नेवासा तालुक्यामधील सोनई इथे विविध रस्त्यांचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सोनई इथे झालेल्या सभेमध्ये नामदार पंकजाताई मुंडे यांनी विरोधकांवरती टीका केली आहे. पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या संकल्पाप्रमाणे रस्ते हे रक्तवाहिनीसारखे असतात. शरीरामध्ये जसे रक्तवाहिनीचे जाळं असतं त्याच धर्तीवरती मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधनं 156 कोटी रुपये खर्चाच्या रस्त्यांची कामं झाली आहेत. या झालेल्या विविध विकास कामांची पावती देऊन काम करणाऱ्यांच्या पाठीवरती थाप देऊन यापुढील निवडणुकीमध्ये विकास कामांचे आमदार खासदार निवडून द्यावेत असं जाहीर आवाहन राज्याच्या महिला बालविकास आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी खास म्हणून हाती घेतलेल्या नगर औरंगाबाद महामार्ग ते शनी शिंगणापूर वंजारवाडी सोनई ते राहुरी या 111 कोटी रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण तसेच मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधनं आमदार पंकजा मुंडे यांनी दिलेल्या सोनई लांडेवाडी करजगाव या 7 कोटी 25 लाख रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते संपन्न झालाय. आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी आयोजित केलेल्या भूमिपूजन समारंभ आणि जाहीर सभेमध्ये त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सोनई येथील भाजपचे कार्यकर्ते होते. सजवलेल्या जीपमधून आमदार पंकजा मुंडे यांची वाजत गाजत गावामधून मिरवणूक काढून त्यांना सभास्थानी आणण्यात आलं. यावेळी नामदार पंकजाताई मुंडे यांनी विरोधकांवरती टीका केली आहे. त्या म्हणाल्यात की यापूर्वी राष्ट्रवादीवाले सगळंच गडप करतात, राष्ट्रवादीवाले रस्तेही कागदावरच तयार करत होते. राष्ट्रवादीला जनतेचं दुःख कळालं नाहीये. आपल्या देशाला त्यांनी हार्ट अटॅकची वेळ आणली आहे. विरोधक सोंगाडे आहेत, विरोधक जातीपातीचं राजकारण करतायत. आज आम्ही आरक्षण देऊ म्हणणाऱ्या विरोधकांनी 70 वर्षामध्ये का दिलं नाही? असं कोणतं संशोधन राष्ट्रवादी काँग्रेसनं केलंय की एक दिवस दिलेली दारू आणि मटण यामुळे 5 वर्ष भूक लागत नाही असं म्हणताच उपस्थांमध्ये एकच हशा पिकला.
देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं सरकार, हे सरकार परत एकदा देशामध्ये स्थिर सरकार देण्यासाठी आम्ही सर्व काम करत आहोत. या राज्यामध्ये सगळ्यात जास्त नॅशनल हायवेचं जाळं, या राज्यामध्ये सगळ्यात जास्त महामार्गांचं जाळं आहे, या राज्यामध्ये सर्वात जास्त विकास निधी आलेला आहे. आज रस्त्याची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर कशी रस्त्याची परिस्थिती होती पूर्वी, मी म्हणत नाही 100% रस्ते आज पूर्ण झालेत, पण डोळ्याला कामं दिसतात. पूर्वी आम्हाला उशीर झाला तर आम्ही भाषणात सांगायचो आम्हाला खड्ड्यांमुळे उशीर झाला, पण आता जर उशीर झाला एखाद्या कार्यक्रमाला तर आम्ही म्हणतो रस्त्यामध्ये चालू असलेल्या कामांमुळे उशीर झाला. हे चित्र आहे मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारचं.
त्या महाराष्ट्रामध्ये काही 200-200 घरकुलं गरीबाला यायचे. आता मी स्वतः शिर्डीमध्ये घरकुलांच्या चावी देण्याचा कार्यक्रम केला. 3 लाख घरकुलं हे मी माझ्या मंत्रिपदानंतर लोकार्पण केलं आणि आणखी आता घरकुल आम्हाला वाढवून मिळालेले आहेत. पण कुठं मारले का? अरे राष्ट्रवादी काँग्रेसची कमाल आहे, ते लोक सगळं गडप करतात, गडप म्हणजे ते रस्ते सुद्धा कागदावर बनवतात, त्याचं बजेट उचलतात आणि तुम्हाला म्हणतात हा बघा रस्ता, आणि तुम्ही म्हणता वा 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 तयार तयार. अशी सवय होती की नाही? आज रस्ते आले तर सामान्य माणसाच्या स्वप्नाला महामार्गाची दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे की या देशामध्ये असे रस्ते पाहिजे जणू रक्तवाहिन्या असतात शरीरात. रक्तवाहिन्याला जर ब्लॉक आला तर हार्ट अटॅक येतो. आपल्या देशाला हार्ट अटॅक यायची वेळ आणली या लोकांनी, त्यांना परत देशाच्या हृदयावर परत बसवण्याचं पातक आपल्याकडून झालं नाही पाहिजे. काही नाही झालं तर जातीपातीचं राजकारण करतात. आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. 70 वर्ष काय झोपा काढले का तुम्ही? तुम्ही धनगर समाजाला आरक्षण का नाही दिलं आधी? मराठा समाजाला आम्ही अरे मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ शकलो कारण राज्य शासनाचा निर्णय होता. धनगरांना सुद्धा आरक्षण देण्याचा निर्णय हा चांगला अहवाल करून आम्ही केंद्राला देणार आहे, कारण तो केंद्र शासनाचा निर्णय. तुम्ही काही झालं की समाजामध्ये हे लोक पेटवून देतील, लोकांना भूलथापा देतील, लोकांना मोदींच्या विषयी बोलतील, आमच्या सरकारविषयी बोलतील, पण यांना बोलायला तोंड नाहीये. म्हणून तुम्ही सर्व जागरूक राहा. डोळ्यात तेल घालून आपल्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी फार विचित्र विचित्र प्रकार करतात हे लोक, तुम्हाला जास्त माहिती. पण इलेक्शन जे आहे ते इलेक्शन तोंडावर आलं की यांनी कामं केले नसल्यामुळे हे लोक तुम्हाला पार्ट्या देतील शेतात. देतात का नाही तुमच्याकडे? तंदुऱ्या तंदुऱ्या असं काय करतात, मटण खाऊ घालतात, दारू बिरू पाजतात, बरोबर आहे ना? मी एकदा माझ्या मतदाराला विचारलं एकाला, उभं राहा बरं, असं कोणतं संशोधन झालंय की राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेलं मटण जर खाल्लं तर 5 वर्ष भूकच लागत नाही, आहे का असं काही? हा, असं कोणतं संशोधन झालंय का राष्ट्रवादी काँग्रेसनी काम नाही केले म्हणून तुम्हाला दिलेली पार्टीत दारू पाजली तर 5 वर्ष झिंगत राहते, आहे का असं? तुम्ही जर या कामाच्या जीवनामध्ये पावती देऊन आमच्या पाठीवर थाप मारायचं ठरवलं आणि भविष्यामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार निवडून दिले तर हे तर अभी झाकी है, असली विकास तो अभी बाकी है, असं चित्र तुम्हाला बघायला मिळेल. ते चित्र सजवण्यासाठी तुम्ही सर्व आपले हात वर करून आपल्या विकासाला समर्थन दाखवा आणि मला इथून निश्चिंत जाऊ द्या. कुणाचा काना कोपरा सुद्धा सजवल्याशिवाय राहणार नाही, विकासाने हा मतदारसंघ नटवल्याशिवाय राहणार नाही.
हा विकासाचा शब्द तुम्हाला देते आणि माझ्या वाणीला.
यावेळी नेवासा तालुक्याचे आमदार बाळासाहेब मुरकुटे प्रास्ताविक आणि स्वागत करताना म्हणाले की नेवासा तालुक्यामध्ये कित्येक वर्षांपासून रखडलेले रस्ते ग्रामविकास मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या मदतीनं पूर्ण झाले आहेत. काही कामं सुरू आहेत. यापुढे देखील रस्त्यांची तसेच विकास कामं अधिक वेगवान पद्धतीनं सुरू राहणार आहेत. आमच्या नेवासा तालुक्याचे पालकत्व पंकजाताईंनी स्वीकारावं अशी विनंती त्यांनी केली आहे.
25 ते 50 वर्ष रखडलेला या भागातील रस्ते आपल्या पुढाकारातल्या, आपल्या मदतीतल्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं आपल्याला मिळालेले आहेत. उदाहरण या निमित्ताने सोने करंजगाव असेल किंवा शिंगणापूर नेवासा तीर्थक्षेत्रानिमित्ताने 17 कोटीचा रस्ता असेल किंवा वाकडी ते सिरसगावचा रस्ता असेल, वडाळा ते रस्तापूर असेल, नेवासा ते पाचेगाव असेल, असंख्य रस्ते ताई आपल्या या 4.5 वर्षामध्ये आपण दिलेले आहेत. सोनेमध्ये आज या निमित्ताने जो विकास झालेला आहे हा सर्व जनतेला या निमित्ताने तुमचं अभिनंदन करायचं होतं, म्हणून आज या निमित्ताने केलं. ताई या नेवाशामध्ये आज सगळं राजकीय परिवर्तन जे घडलं ताई तुमच्या संघर्ष यात्रेतनं घडलं आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्हाला ती ताकद मिळाली. आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आहे. ताई हे तुमचे उपकार आहेत. तुमच्या या नेतृत्वाखाली आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि भविष्यात देखील ताई या नेवाशाचं पालकत्व तुम्हाला घ्यायचं आहे. आम्ही तुमच्या या निमित्ताने अभिमान आहे आम्हाला की ज्यांनी आतापर्यंत कधी जनतेला सहकारामधून न्याय दिला नाही, ज्यांनी आतापर्यंत कधी रस्ता विकासात्मक कामं केले नाही, ज्यांनी आतापर्यंत निधी कागदावरतीच वापरला, अशा भ्रष्टाचारांना मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊ नका. ताई ताई आपल्याला या निमित्ताने तुमच्या नेतृत्वाखाली हा आज तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आज जे काय आहे आणि भविष्यात जे काय आहे ताई, ही तुमचं आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं फार मोठं योगदान आहे.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय काळे, पंचायत समिती सदस्य अजित मुरकुटे यांच्यासह नेवासा तालुक्यामधील भाजप कार्यकर्ते आणि नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.